आपलं काम आहे ना, हे वय दिलं ना आपल्याला. कारण जिंदगी में जो भी करना है सही वक्त पे हासिल करो, जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देती है. जे भी आहे ते तुम्हाला त्या वयात करता आलं पाहिजे. अरे मग हे तुमचं काम आहे. आता अभ्यास केला, MBBS लागल्या, नीट लागल्या, पोरी 12वीला असणार, लक्षात घ्या. आपल्या गावात भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी आहे, सारख्या आडनावाचे लोक त्याला भावकी म्हणतात. भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी आहे आणि गावात एक ज्येष्ठ एखादा माणूस असतो, ते आपल्या घरात येतो, आपल्या बापाला डायलॉग घालतो, असा असा पाहुणा आहे, पोरगं चांगलं आहे, उरकायचं का? खरं का? म्हणजे तू बरोबर शिकली नाही तर उरकायचं का म्हणतात. आपल्याला लग्न करताना एक विचार आला पाहिजे, माझ्या बहिणीची जिंदगी गेली लोकांच्या इथं काम करताना, ती दिसायला सुंदर होती, आज 2-3 लेकरं आहेत, 10 एकर तिकडं शेती आहे, पण दररोज तिला शेतात काम करायला जावं लागते, है ना. तुम्ही तर बसलेल्या पोरींना कामाला अभ्यास काऊन करायचा बाबा? आपल्याला पहिला पगार भेटला, मायचान सांगतो किरायान गाडी करायची आहे. आपल्या बापाला लोकांनी नेलं नव्हतं ना, आपल्या बापाला इथून इथपर्यंत नेलं नाही ना, त्याच गाडीत बापाला फाट्यावर फोन करून बोलायचं, बापाला बसवायचं, वजनात गाडी गावात न्यायची. बापाला असा ॲम्ब्रेसवर हात ठेवला पाहिजे, एखादा तसं हँडल असलं पाहिजे. ती गाडी जिथं गर्दा होतो का त्या गर्द्यापाशी नेऊन उभी करायची. आपल्या बापाला उतरायला लावायचं, आपण मागल्या दरातून पटकन उतरायचं, आपल्या बापाच्या पाया पडायचं. अख्ख्या दुनियेनं आपल्या बापाकडे पाहिलं की पाहिजे की ज्या बापाला कोणी गाडी दिली नव्हती, चला त्याच अवलादीनं बापासाठी आगळी वेगळी गाडी या गावात आणली. त्याच्यासाठी अभ्यास करायचा. आपण शेतकऱ्याच्या अवलादी आहेत, आपण शेतकऱ्याच्या अवलादी आहेत. कळलं का? आपला बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात कामाला जातो. काहून? तर गावात ग्रामपंचायत असेल, गावातल्या 4-5 कुठल्या सार्वजनिक मुद्द्यावर बोलायचं असेल आणि आपला बाप बोलला बी, लगेच बाजूचं भिकारचोट डायलॉग म्हणते, काका गप बसा, तुम्हाला काय कळत नाही. का म्हणतंय? बापाच्या कपड्यामुळे म्हणते. का म्हणते? बापाच्या अज्ञानामुळे म्हणते. काका गप बसा, तुम्हाला काय कळत नाही. आपला बाप काय करतो? सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात राब राब राबतो, मरेतक कामं करतो, आजान दिलेली प्रॉपर्टी सांभाळतो. माझ्या वाट्याला आलेले दुःख मी सहन करेल, पण माझ्या अवलादीच्या वाट्याला दुःख मी येऊ देणार नाही, म्हणून बाप तुम्हाला शाळेत पाठवतो. वारंवार आठवण करून देतो, बाळा शिकायचंय. वारंवार आठवण करून देतो, तुला काहीतरी आगळं वेगळं करायचंय. तो बाप मरमर करतो. मग आपलं काम काय आहे? सूर्य मावळल्याच्या नंतर बाप घरी येतो, जे केलं ते खातो, आपले हात पॅन्टील पुसतो, बाप झोपी जातो. असा बापाचा आपण जन्माल्यापासून रुटीन पाहिला. पण हेच MPSC मार्फत, कंबाईन मार्फत, नीट मार्फत तो MBBS म्हणून रिझल्ट आला, तो हा PSI म्हणून रिझल्ट आला, तो तलाठी ग्रामसेवक लिखी पोलीस स्लिप म्हणून रिझल्ट आला, है ना. तू MBBS doctor बनली, डेप्टी कलेक्टर बनली, कलेक्टर बनली. ज्या गावातल्या लोकांना डायलॉग मारला होता त्या बापाला, काका गप बसा, काका मधात बोलू नका, तुम्हाला काही कळत नाहीये. पण जेव्हा कंबाईन मार्फत असं कळलं की इथं बसलेली एक पोरगी आहे आणि त्या पोरीचा PSI म्हणून रिझल्ट आला, त्याच गावातले त्याच भावकीतले लोक तुझा फोटो घेतात, त्याच गावातले त्याच भावकीतले लोक तुझ्या बापाचा फोटो घेतात, त्या दोघांच्या फोटोचं बॅनर बनवतात. एका साईडला तुझा फोटो असतो ज्याच्यावर तुला स्माईल केलेली असते, एका साईडला तुझ्या बापाचा धीर गंभीर फोटो असतो, ज्या लोकांनी तुझ्या बापाबद्दल डायलॉग मारलेले असतात त्याच बापाचा खाली फोटो असतो, त्याच बापाच्या खाली लोकांचा शुभेच्छुक म्हणून फोटो असतो. जो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात कामाला जात होता, जेव्हा कळालं सर आपल्या पोरीचा रिझल्ट PSI आलाय, तो बाप मिशीवर तीनदा ताव मारतो. भावकीतल्या लोकांना डायलॉग घालतो, आगाव कुठं नाही करायचं नाही, आता आपली पोरगी फौजदार आहे, माया पोरीच्या हातात बंदूक आहे, तो हा कार्यक्रमच करील.
कळलं का? तो बाप घरात पहिल्यांदा रुबाबात मिरवतो आणि तोच बाप सूर्य उगवल्याच्या नंतर 9 वाजता बढियापैकी मंदिरापाशी जातो. ज्या पारावर लोक बसलेले आपल्या बापाला म्हणत होते, काका गप्प बसा, काका बाजूला व्हा, तेच टगे 4-5 जण बाजूला सरकतात, आपल्या बापाला म्हणतात काका या इथं बसा. आपला बाप त्या ठिकाणी बसतो. त्याच समोर तो बॅनर लावलेला असतो, ज्या बॅनरवर तो स्मित हास्य करणारा फोटो असतो, त्याच्या बाजूला त्या बापाचा फोटो असतो. तोच बाप त्या गावातल्या लोकांना म्हणतो चहा घ्यायचा आहे का, आणि विशीवर ताव देता देता गावातल्या लोकांना म्हणतो चला नाद केला पण आपल्या पोरीनं वाया नाही जाऊ दिला यार. हे स्वप्न आपल्याला बाळगायचं. कारण का त्यासाठी अभ्यास करायचा आहे. आपण स्वतःला भाग्यवान समजायचं की आपण गरीब आहे. कारण का बेस्ट ऍक्टरचा रोल, बेस्ट ऍक्टिंगचा रोल बेस्ट ऍक्टरला दिला जातो. पिक्चरमध्ये कोण हिरो यावर पिक्चर डिपेंड करतं की तो फ्लॉप जाणार का सुपरहिट होणार. आपली परिस्थिती वाईट आहे ना, तर याचा अर्थ देवानं आपल्याला हार्ड ऍक्टिंग दिली, कठीण रोल दिला. पण कठीण रोल कोणाला देतात? बेस्ट ऍक्टरला. अरे त्या परिस्थितीचे बेस्ट ऍक्टर आपण आहेत. फक्त संयम बाळगा, येणाऱ्या काळात आपल्या लाईफचा पिक्चर सुपरहिट होणार आहे, हिरो म्हणून आपणच गाजणार आहे. तेवढा फक्त संयम बाळगायचा. त्या गावात आपण शिकलो, तुम्ही त्याला भाग्यवान आहे. तुमच्यापैकी असं आमच्याकडे ट्युशन बियुशन काही नव्हतं, ट्युशनला फीस नव्हती म्हणून ट्युशन नसायचं. आमची शाळा म्हणजे शाळा होती. तुमचं आयुष्य लय भारी आहे. फक्त एक काम करायचं मात्र, ह्या सर्व गोष्टी करताना माणसानं युद्धाच्या रणांगणात उतरलं ना तर पहिले आपले पंख छाटून टाकायचे. एक जिंकलो पाहिजे, मेलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहास. नेपोलियन बोनापार्ट नाव ऐकलंय? नेपोलियन बोनापार्ट ज्याला आपण सिकंदर म्हणतो, तो त्याच्या मित्रासोबत एकदा काय झालं, भविष्यवाल्याकडे गेला, भविष्य पाहणार. आणि भविष्य पाहणारा त्याच्या मित्राबद्दल सांगू लागला, हे मोठं होणार, असं करणार, अमकं करणार, ढमकं करणार. मग त्याचा मित्र डेंजर होता, ते म्हणले याचं भविष्य पहा. त्या भविष्यवाल्यानं काय केलं, त्या सिकंदरकडे पाहिलं आणि पाहता पाहता डायलॉग घालला, हे लय मोठं झालं असतं, यानं जगावर राज्य केलं असतं, पण याच्या हाताची ही रेष या बोटापर्यंत नाही. त्यानं चाकू घेतला, ती रेष फाडत तिथपर्यंत नेली. आता बोल म्हणले, भविष्यवाला कोमात गेलं, जगावर राज्य कोणी केलं? सिकंदरनं. का? अरे जगाने तुम्हाला, आणि कधी लक्षात घ्या, रडाई बिडायचं नाही. लोक तुमची स्टोरी रडून ऐकतात आणि लोकांना हसून सांगतात. दुनियाला डेंजर आहे. आता कांगणे सर लय नातेवाईक झुटले, जेव्हा दिवस वाईट होते कांगणे सरला धतुरा कोणी ओळखलं नाही, काहीच घेणं नाही. कळलं का? आता कार्यक्रम विषयच नाही ना. मग स्वप्न का सांगलो मी मायबापाबद्दल का सांगलो की माझं स्वप्न होतं, चला आपला बाप गरिबीतून किराणा दुकान चालतो, आपल्या बापाला कधी फोर व्हीलर माहीत नाही, चला त्या धंद्यामध्ये आपण शिकत असताना अशी गाडी घ्यायची, अख्ख्या टापूत कोणाकडे नसली पाहिजे आणि आपल्या बापाला हायवेमध्ये फिरवता आला पाहिजे. मी तर म्हणतो म्हणजे आपण दुर्भाग्य आहे की मला जे दाखवायचं होतं ते पाहायला मला मायबाप नाही, नाहीतर मी काय माझ्या मायबापाला 15 दिवस त्या धमधमच्या वरती हेलिकॉप्टरमध्ये फिरवलं असतं, दररोजच, दररोज म्हणाल दररोज. अरे आपल्या ते आपल्या बापाचा रुबाब कसा करायचा, आपल्या माईचा रुबाब कसा करायचा, ताकद आली पाहिजे, ती ते करता आलं पाहिजे. परिस्थितीबद्दल डायलॉग मारल्याने होतं काय? परिस्थिती आपल्या आपल्याला बदलायची, भाग्य और दूसरों को दोष को देना. जब सपने हमारे हैं तो साला मेहनत भी अपनी होनी चाहिए.
परिवर्तन मला करायचं ना, राग आला पाहिजे. मी आवर्जून सांगलो, इथं बसलेल्या लेकरांना विनंती आहे, अरे आपल्याकडे 20 रुपये उरलेत ना, त्या 20 रुपयाचे 2 सफरचंद घ्यायचे, एक नसेल एक घ्यायचं. आपली माय आपला बाप बाजूला बसलाय ना, त्याच्या मधात बसून त्याला अर्धी अर्धी फोड खाऊ घालायची. का? येणारा काळ कोणाचा कधी शेवट आहे काय सांगता येत नाही. मी आवर्जून सांगत असतो, आपण कोणासोबत बसलो शेवटची भेट कोणासोबत होईल काय सांगता येत नाही. मी इथं भाषण करायला हे मग शेवटचं भाषण होऊ शकते, मी माझ्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकते, आहे का नाही? हा, मग गरज आहे भाऊ, हा बरोबर आहे का नाही? म्हणजे आपलं शेवटचं ऐकणं शेवटचं भाषण होऊ शकतं. आपलं काम काय, चेहऱ्यावर स्माईल असली पाहिजे. फक्त एक काम पोरं करायचंय, दलिंदर मित्राच्या नादी लागायचं नाही. बॅग गुंडाळू नको, तुला उठू देणार नाही मी. हा, तू टेकन दे, झोपी जाय, काही कर, फक्त एक पोरो जीवनातला एकदा आळस झटका. आळस चेहऱ्यावर तेज असलं पाहिजे, जिथं लात मारली तिथं पाणी काढता आलं पाहिजे. फक्त आळस झटका. मी एका ठिकाणी सांगितलं होतं, 3 मित्र होते, कसे आळशी होते. मला जोरात सांगा एकदा, कसे होते? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इन्कलाब, इन्कलाब. झोपले जागे झाले असतील ना? यस. हा, लिसन केअरफुली. काय झालं त्याला? हॅलो, सेल डाऊन झाले तुमचे, काही सेल डाऊन होत नाही म्हणून तुम्ही एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. हा, मला टाळ्या तशा नाही पाहिजे, मला फक्त पोरीच्या टाळ्या पाहिजे. पोरीवर तुम्ही टाळ्या वाजवा. आता फक्त पोरांनी टाळ्या वाजवा. आता पोरीवर तुमच्या टाळ्या, तुमच्या टाळ्या. तुम्ही सांगा टाळ्या जोरात कोणाच्या? तुम्ही सांगा टाळ्या जोरात कोणाच्या? एकदा जोरदार तुम्ही टाळ्या वाजवा. पोरं तुम्ही चालेल ना आमच्या पोरांना. तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा. थांब थांब. तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा, असा तू डायलॉग हाणत असतो, ठीक आहे नाही? म्हणजे तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा, एक तो हमारी एंट्री थी, ये तो शोर था और तो बडा धमाका होगा, असं म्हणणारा सुतळी बॉम्ब फुटल्यावर 1 किलोमीटर पळतो तू. आता पोरी हसत याच्यावर. हा, पण ताई टाळी एका हाताने वाजत नाही, बरोबर? मी आवर्जून काय म्हणलं की बाबा पोरग नंबर घेत नाहीये, नंबर जेव्हा पोराकडे मिळतो त्याच्यानंतर तुमचा कार्यक्रम कॉफी शॉप पर्यंत जातो. उमरीमध्ये कॉफी शॉप आहे का? नाही ना? हा, भाग्यवान आहे तुम्ही, एकदा उमरीकरांसाठी जोरदार टाळ्या होता.
आता इथून पुढे नांदेडला शिकायला असाल, इथून पुढे नांदेडला शिकायला असाल तेव्हा घर ओलांडलं की कॉफी शॉप आहे. कळलं? काही करायचंय. आपल्या माईला सँडविच माहिती आहे का? आपल्या माईला माहिती आहे का डोसा? हा, आपल्या माईनं काही डोसा केला, सँडविच केलं, ती गरीब आहे, तिला ते काही सांगू ना, काही असतील इथं प्रॉपर शहरामधल्या थोड्याफार मेट्रो सिटीत राहणाऱ्या, पण बाकीच्या भरपूर माईला माहिती आहे का? नाही. मग आपण आईल्या गैऱ्या नथू खैऱ्यासोबत जाऊन कॉफी शॉपला बसून आपल्याकडे 30 रुपये, त्याच्याकडे 50 रुपये, आणि ते डायलॉग म्हणते तुला काय हवं, आणि मग तू डायलॉग म्हणते मला सँडविच हवं. मग ही सँडविच घेते आणि हिच्याकडे काट्याचा चमचा, 5 काटे तर बारीकसा घास घेते, टुपू अलादी खाते. आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष तिच्याकडे पाहतो, भांडवल कमी असते, याच्याकडे 30 आणि तिच्याकडे 50, 80 रुपये is equal to. आणि मग हे तिच्याकडे पाहते, तुझ्या चमच्यानं बढियापैकी खात असते, तुझ्याकडे पिंक कलरचा छोटूसा रुमाल असते, एवढूसा, त्यानं होटा पुसते. आपला उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष पुन्हा टक लावून पाहतो. ती तिच्यासोबतच तसं खाली गावाकडे ती भिंतीकडे तोंड करून काला करून खात असते, हे का नाही? आणि त्याच्यात ताई तुला विचारते, तुला काय हवं? मला का नाही कोल्ड कॉफी हवी. अरे दलिंदरा, गावाकडे परातीनं काळा चहा पिणारा तू, तुला काय कोल्ड कॉफी पाहिजे? कोल्ड कॉफी पाहिजे तुला? तुला सकाळ दुपार संध्याकाळ बार पाहिजे, दररोज पुन्हा टाइम लावून. मायबापाला तो म्हणतो टाइम बी लावू नका. हा ना, एक काम चांगला विचार, चांगले विचार माणसाचे विचार घडवत असतो. एक काम मात्र आपल्याला घरी गेल्यावर करायचे, जे आतापर्यंत केलं नाही. एक काम आपल्यासाठी सर्वस्व आपले मायबाप आहेत. जगात मरण्याचा विचार कधी जेवढा नाही, आपली स्पर्धा लई मोठी आहे. कळलं का पोरो? तुम्ही श्रेया NTS MTS scholarship परीक्षा दिली ना? एका बी दिली नाही? हा, तर म्हणून एका माणसामुळे जीवनात मरण्याचा विचार आणायचा नाही. एखादी पोरगी किंवा पोरीनं एखादं पोरग मरण्याचा विचार आणायचा नाही. त्या पेपरमध्ये 4 ऑप्शन होते की नाही का प्रश्न? हे जग केवढे, 4 ऑप्शन ठेवू नका ह्या लाईफमध्ये. मरायचा विचार तुझ्या डोक्यात येऊ नये. मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे, हे का नाही? पाण्याची बॉटल घेऊन आली असेल तर सोबत तू बी पे, बाजूची बी 5. याच्यामुळे सांगायला बाबा काय करायचं करा, मात्र आपल्या बापाचा सन्मान आपल्याला करता आला पाहिजे, आपल्याला आपल्या परिस्थितीचा राग आला पाहिजे. याच्यामुळे सांगायलो की ज्या वेळेत वाईट वेळेत लोकांनी आपल्याला नाकारले, ज्या वेळेत आपली वेळ वाईट असताना लोकांनी आपल्याला स्वीकारलं नाही, तीच वेळ असती काहीतरी कर्तृत्व दाखवून देण्याची. आपलं गाव गरीब आहे, आपलं घर गरीब आहे, आपल्या गावातला एखादा श्रीमंत शहरात राहायला गेला, त्या शहरातल्या घरामध्ये त्याच्या वास्तूचं उद्घाटन होतं, तेव्हा त्या वास्तुशांतीची पत्रिका देखील आपल्या बापाला येत नाही. पण त्यामागं PSI, त्यामागं तहसीलदार पद लागलं. असं कळालं असतं इथे एक कार्यक्रम आहे, बढियापैकी उद्या गॅदरिंग आहे, मुलींचा डान्स आहे, इथं बसलेली एक पोरगी कंबाईन मार्फत तिचा रिझल्ट आला PSI, आणि तो बाप कैलास भाऊन काल असतं की तिथं मागं उभा आहे, तू PSI म्हणून इथं बसली, हे जेव्हा कैलास भाऊन काल असतं तर कैलास भाऊन तुझ्या बापाला त्या लाईनमधून उचलून असतं, या खुर्चीवर बसवलं असतं. ती ताकद ती हातात आहे, त्या बापाला कुठं बसवायची?